चला तर आज आपण बनवूया शाबू तांदळाचे सांडगे. त्यासाठी आपण शाबूचं तांदूळ अर्धा किलो घेतले, त्यात चिली फ्लेक्स टाकल्या 2 चमचे. आपण बटाटो घेतले 1 किलो, शिजवून घेतले बटाटा. आता तो आपण चांगला मिक्स करून घ्यायचा. असा आपण चांगला मिक्स करून घ्यायचा. आता आपण चवीनुसार मीठ टाकले आणि हे आपण कच्चा बटाटो खिसून टाकलाय. आता हा चांगला मिक्स करून घ्यायचा. असा मिक्स करून झाल्यानंतर आपण एका डिशमध्ये आपण छोटे छोटे सांडगे घालायचे. असं आपण सांडगे सगळे छोटे छोटे आपण घालायचे. हे बघा, असं सांडगे आपण छोटे छोटे टाकले. हे बघा, आपले तयार झालेले सांडगे आपण 2 दिवस उन्हात चांगले वाळवून घेतलेत. नंतर आपण तेल टाकले. आता तेलात आता तुम्हाला दाखवतो कसं आपलं सांडगे फुलतात. बारीक गॅस करायचा, नंतर आपले सांडगे असे चांगले असे फुलतात आपले. नंतर आपण एका डिशमध्ये काढायचे. हे बघा, आपले तयार झाले ते. हे बघा, आपली डिश तयार झाली आणि इकडे वाळलेले आणि इकडे आपण भाजलेले.